नवी मुंबईकरांचं वाहतूक कोंडीचं टेन्शन आता लवकरच मिटणार आहे. गेटवे ते नवी मुंबई विमानतळ Water Taxi सुरू होणार आहे आणि वॉटर टॅक्सीबाबत मत्स्य विभागाकडे प्रस्ताव गेलेला आहे. मुंबईमधून 40 मिनिटांमध्ये आता नवी मुंबई गाठणं त्यामुळे शक्य होणार आहे. गेटवे ऑफ इंडिया इथल्या रेडिओ क्लब जेट्टी ते नवी मुंबई विमानतळ Water Taxi सुरू करण्यात येणार आहे आणि याविषयीचा प्रस्ताव हा मत्स्य विभागाकडे आलेला असून यासाठी आवश्यक ठिकाणी जेट्टी उभारण्यात येणार आहे. त्यामुळे गेटवे ऑफ इंडिया ते नवी मुंबई अंतर हे 40 मिनिटांमध्ये पार करता येणं शक्य होणार आहे. वाहतूक कोंडीमुक्त आणि पर्यावरणपूरक प्रवासाचा हा लाभ प्रवाशांना घेता येणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी या संदर्भातली बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये Water Taxi सुरू करण्यासाठी टर्मिनल उभारणी टप्प्याटप्प्यानं सुरू करावी, तसंच यासाठी विमानतळ प्राधिकरणानं आवश्यक परवानग्यांसाठी प्रस्ताव सादर करावेत, माल वाहतुकीसाठी सुद्धा जेटी उभारण्यासाठी ठिकाणं निश्चित करावीत अशा सूचना त्यांनी केल्यात. सरकारनं नवीन Water Taxi सेवा सुरू करण्याचा हा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे मुंबई आणि नवी मुंबईतल्या प्रवासाचा वेळ हा लक्षणीयरित्या कमी होणार आहे.
Zee 24 Taas.